आज अशोक पवारांचं, माजी आमदार अशोक पवारांची मुलाखत मी ऐकली शिरूर कट्टा या चॅनलला. महाजन मळा ते दसगुडे मळा अशा रस्त्याचं काल आमदार माऊली आबा कटके यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि अशोक पवारांनी त्यामध्ये असा आरोप केला आहे की माऊली आबा कटकेंच्या प्लॉटिंगसाठी ते रस्त्याचं काम त्यांनी निधी तिथं टाकलेला आहे. मुळात तिथं कुठलाही प्लॉट माऊली आबा कटकेंचा नाही आहे. तो जो रस्त्याला निधी टाकलेला आहे तो शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये टाकलेला आहे. तो रस्ता नगरपालिकेच्या हद्दीला चिटकून आहे, परंतु तो ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे आणि त्याच्या आसपास एक किलोमीटर परिसरात किंवा पार वीस किलोमीटरच्या परिघामध्ये माऊली कटके आमदार किंवा त्यांच्या कुठल्याही कुटुंबियांच्या नावावर कुठलीही जमीन नाही. माजी आमदार अशोक पवारांना या रस्त्यासंदर्भात ते आमदार असताना मी हजारो वेळा भेटलो होतो, कारण त्या रस्त्यावरून शाळा आणि मधल्या अनेक छोट्या मोठ्या वस्त्यांचा शिरूरला येण्याचा तो मार्ग आहे. त्या मार्गावर पावसाळ्यात प्रचंड अडचणी येतात. त्यांना आम्ही शेकडो वेळा भेटलो होतो, परंतु राजकारणात त्यांचा जो जिरवाजिरवीचा स्थायी स्वभाव आणि एखाद्याला मोठं होऊ न देण्याचा स्थायी स्वभाव जो आहे त्या स्वभावाच्या अनुसरून फक्त कुठल्या तरी पदाधिकाऱ्यांनी हा मागणीवर जर रस्ता झाला तर त्याचं त्या परिसरात नाव होईल म्हणून त्यांनी आमदार असताना कधी एक रुपयाचाही त्याच्यावर निधी टाकला नाही. विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांना ग्रामस्थांनी मागणी केल्यावर, महाजनमाळामध्ये काही छोट्या मोठ्या वस्त्या आहेत त्या ग्रामस्थांनी मागणी केल्यावर त्यांनी कसलाही विचार न करता पन्नास लाख रुपयाचा निधी टाकला आहे. विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांनी वेगवेगळ्या गावांना निधी देत असताना शहरालगतच्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीची एकूण अडचणी पाहून जवळजवळ सव्वा कोटी रुपयाचा निधी दिलाय. त्याच्यामुळं अशोक पवारांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही आमदार होता, तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीसाठी जो निधी दिला तो फक्त कोणाची तरी जिरवण्यासाठी दिला होता आणि कोणाला तरी मोठं करायचं आणि एखाद्याला छोटं करायचं ह्या हीन भावनेतून दिला होता. माऊली आबा कटकेंनी जो निधी दिलाय तो सामाजिक भावनेतून दिलेला आहे आणि उगाच खोटे नाटे आरोप करून तुम्ही नगरपालिकेची निवडणूक तुम्हाला लढायची तर लोकशाहीच्या पद्धतीने लढा, परंतु आमच्या ग्रामीण भागातल्या विकास कामांवर टीका करून आणि त्याचा आधार घेऊन कुठले तरी खोटे आरोप करून स्वतःच्या चुकांवर पांघरून घालू नका, कारण तुमचा स्वभाव जो आहे जिरवाजिरवीचा आणि एखाद्याला कमी करण्याचा, एखाद्याला कमी लेखण्याचा, तो स्वभाव आजही जनता विसरली नाही, उद्याच्याही मतदानात जनता विसरणार नाही, याचा आपण लक्षात ठेवावं आणि ग्रामीण भागातल्या विकास कामांना अडथळा आणू नये. शेवटी ग्रामीण भाग हा तुमच्या आमच्या सर्वांचाच एक कणा असतो आणि ग्रामीण भागातील जनतेसाठी पडलेला निधी हा तुमच्या टीकेमुळं किंवा तुम्ही केलेल्या विरोधामुळं जर काही कमी जास्त झाला तर उद्या ही जनताही तुम्हाला माफ करणार नाही भविष्यात, याचा आपण जाण ठेवावी अशा प्रकारची अशोक बाप्पू पवार यांना विनंती करतो. माझे आता शिरूर शहराच्या नगरपालिकेची निवडणूक चाललेली. अशोक बाप्पू पवार यांनी राजकारणाची जीवनात कधी पातळी आणि संस्कृती जपलेलीच नाही. ते अनेक उदाहरणं देत आहेत, मला त्याबाबत बोलायचं नाही. परंतु काल छोटीशी घटना होती की बोराडे मळ्यात एक लहान मुलगी अचानकपणे रस्ता क्रॉस करत होती. ती आमदारांच्या गाडीने तिला उडवलं नाही, ती नॉर्मल एकदम किरकोळ ती पाठीमागच्या बाजूला येऊन ती स्वतः मला वाटतं हे झाली, ती धडकली होती. आणि मुळात ती आमच्या गावातली मुलगी होती. तिच्या वडिलांनी आज सांगितले की याच्यावर राजकारण करू नये करू नये. माऊली आबांनी तिला इथं दवाखान्यात आणलं, इथून पुण्यात पुढचे रिपोर्ट घेऊन ती मुलगी आज नॉर्मल अवस्थेत आहे. परंतु अशोक पवारांना एखाद्याला बदनाम करण्याची एवढी घाई असती की त्या एखाद्या छोट्याशा मुलीच्या अपघाताच्या तिथं पत्रकार आणि व्हिडिओ कॅमेरे घेऊन ते काल दवाखान्यात हजर झाले. इतकी अशोक बाप्पू पवार राजकारणातली पातळी सोडताना संस्कृतीचा ऱ्हास करत आहेत याची जाण त्यांना येत नसावा. या शिरूर शहराच्या रस्त्यांबाबत त्यांनी मा सांगितले, परंतु ते रस्ते तुम्ही का केले याचा प्रश्न तुम्ही तुमच्या अंतर्मनाला विचारला आणि त्याला विरोध झाल्यानंतर काही व्यापारी मंडळींना तुम्ही किती त्रास दिला याचं सुद्धा तुम्ही स्मरण केलं तर बरं होईल, अशा प्रकारचं मी त्यांना आठवण करतो. आणि आमदार माऊली आबा कटकेंनी कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कुठल्याही प्रकारचं हितसंबंध न ठेवता नगरपालिकेला ह्या वर्षामध्ये चाळीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि एक डी पी आर तयार केला आहे, तो दोनशे पन्नास कोटी रुपयाचा डी पी आर आहे. तेव्हा आमदार माझ्या आमदारांना माझी विनंती आहे, साहेब बोलण्याच्या वल्गना खूप झाल्या, जनता हुशार झाली, उद्याही नगरपालिकेचा निकाल लागणारच आहे. तुम्हाला जनता तुमची जागा दाखवून, आम्हाला आमची जागा दाखवून, पण कृपया शिरूर तालुक्याच्या राजकारणाची संस्कार संस्कृती जे आपण दादांचं नाव घेऊन नेहमी सांगत असता ती अंतर्मनातून जपा, दाखवण्यापुरती दिसण्यापुरती जपू नका, एवढ्या अशा प्रकारचं त्यांना आव्हान करतो. माझी.